स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या गोल्ड अँड सिल्वर इन्व्हेस्टमेंटच्या पाचव्या दिवशीमध्ये. आणि आज आपण महत्त्वाच्या गोष्टीवर चर्चा करणार आहोत, ज्याचं नाव आहे sovereign gold bonds. Sovereign gold bonds कशाप्रकारे काम करतात, कशाप्रकारे आपण त्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतो आहेत, त्याचे काय फायदे आहेत, काय तोटे आहेत, ते सर्व गोष्टींबद्दल आज आपण डिटेलमध्ये चर्चा करणार आहोत. तर चला आता सुरू करूया. सगळ्यात पहिले आपण समजून घेऊया नेमकं सोवरन गोल्ड बॉन्ड्स हे नेमकं आहे काय, ज्याला काय आपण SGB असं म्हणतो. तर सोवरन गोल्ड जर बघितलं मित्रांनो इथं, तर हे RBI आणि भारत सरकार जे काय आहे त्यांनी सुरू केली एक प्रकारची एक योजना आहे. ज्यांना पण सोन्यामध्ये गुंतवणूक करायची आहे त्यांच्यासाठी सरकारने एक सुरक्षित अशी योजना चालू केली आहे. कारण भरपूरच्या बाकीच्या कंपन्यांनी पण चालू केली होती, पण त्यामुळे कित्येक लोकांचे पैसे बुडत होते तिथं. म्हणून सरकारने एक योजना चालू केली की तुम्ही डायरेक्टली सरकारकडेच पैसे ठेवा आणि तुमची सोन्यामध्ये इथं गुंतवणूक होणार आहे, जेणेकरून की आपल्याला एक सुरक्षा राहते, एक सिक्युरिटी राहते. मग त्यांनी काय केलेलं आहे, जेवढे पण तुम्ही यांच्याकडे पैसे देतात तेवढ्याचे तुम्हाला सरकारकडून एक प्रकारे बॉन्ड दिले जातात. अशा प्रकारे हे बॉन्ड काम करतात. म्हणजे एका ग्रॅममध्ये तुम्ही इथं इन्व्हेस्टमेंट करू शकता आहात. समजा आता एका ग्रॅमचा रेट चालू आहे 12,000 रुपये. सो 12,000 रुपयाला तुम्हाला एक बॉन्ड मिळणार आहे. किती मिळणार आहे? 12,000 रुपयाला आपल्याला एक बॉन्ड मिळणार आहे. त्या बॉन्डवर तुमचं नाव असतं आणि ते बॉन्ड सरकारने तुम्हाला दिलेले असतात. RBI तुम्हाला देत असतं सरकारमार्फत. तर एक प्रकारे सरकार असल्यामुळं आपल्याला ती गोष्ट एक हमी राहते. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट काय आहे की याच्यावर तुम्हाला व्याज पण मिळत असते. याच्या आपण जर महत्त्वाचे आता जर वैशिष्ट्य जर बघितले तर सगळ्यात पहिली गोष्ट काय आहे, तुम्हाला रिझर्व्ह बँकेकडून मिळणार आहे, म्हणजे सरकारची एक हमी आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट काय की याच्यामध्ये 1 ग्रॅमपासून तुम्ही गुंतवणूक करू शकता. 1 ग्रॅमपेक्षा कमी गुंतवणूक नाही करू शकत. जो पण आता 1 ग्रॅमचा भाव चालू आहे, समजा आता 12,000-12,500 रुपये चालू आहे, तेवढे तुम्ही गुंतवणूक करू शकता आहात. एक बॉन्ड हा 1 ग्रॅमचा असतो, म्हणजे 12,000-12,500 रुपयाला समजा आता तुम्हाला एक बॉन्ड मिळेल आणि त्या बॉन्डची किंमत तशा प्रकारे कमी जास्त होत असते. समजा उद्या जर सोन्याचा रेट जर समजा 1.5 लाख रुपये गेला, म्हणजे एका ग्रॅमचा रेट जर 15,000 रुपये गेला तर एका बॉन्डचा रेट 15,000 रुपये होऊन जातो. तर त्या बॉन्डचा रेट कमी जास्त होत असतो, तो तुम्ही कधी खरेदी करता आहात त्यावरती गोष्ट अवलंबून आहे. याच्यामध्ये इम्पॉर्टंट गोष्ट काय की जास्तीत जास्त कोणी 4 किलो खरेदी करू शकता आहे, पण तेवढं भरपूर एवढं काही कोणी जास्त करत नाही बसत आहे. इम्पॉर्टंट गोष्ट काय का 8 वर्षांसाठी तुम्ही याला खरेदी करू शकता आहात. समजा तुम्ही जर आत्ता जर खरेदी केलं, समजा 2020मध्ये जर खरेदी केलं तर 2028पर्यंत तुमच्याकडे एक प्रकारे असणार आहे. तर 8 वर्ष तुमच्याकडे टोटल असणार आहे. 5 वर्षानंतर पाहिजे तर तुम्ही त्याला एक्झिट पण करू शकत आहात. महत्त्वाची गोष्ट काय आहे तर SGBला पाहिजे तर तुम्ही पहिले पण एक्झिट करू शकता. असं काही नाही की 5 वर्षानंतरच आपण एक्झिट केलं पाहिजे. तुम्ही जर पाहिजे तर कॅपिटल मार्केटमध्ये जाऊन, म्हणजे NSE BSEला जाऊन तुम्हाला जर समजा 1-1.5 वर्षानंतर जर तुमचे पैसे परत पाहिजे आहे, तुम्ही NSE BSEला जाऊन पण ही SGB sale करू शकता आणि तुमचे पैसे घेऊ शकता. पण सरकारला जर तुम्हाला जर सेल करायचं असेल डायरेक्टली तर 5 वर्ष तुम्हाला थांबावं लागतं.
5 वर्षानंतरच तुम्ही त्याला सेल करू शकता आहात. अजून एक महत्त्वाची गोष्ट काय का बघा, जेवढे पण तुम्ही इथं गुंतवणूक केली आहे त्या बॉन्डचा जो काही रेट आहे तो वाढत राहतो. म्हणजे समजा तुम्ही 2020मध्ये तो बॉन्ड खरेदी केला, समजा त्या टाईमला त्याचा भाव समजा तुम्ही 8,000 रुपयाला खरेदी केला समजा फॉर एक्झाम्पल, त्यानंतर आता समजा रेट झाला आहे 12,000 रुपये, आता तुम्ही 12,000 रुपयाला तो जो काही बॉन्ड आहे तो सरकारला विकू शकता. आपण 8,000ला खरेदी केला होता आणि आता 12,000ला आपण विकणार आहोत, तर आपले पैसे म्हणजे सोन्याचा जर रेट जशा प्रकारे वाढतो तशा प्रकारे या बॉन्डचा पण रेट वाढत असतो आणि 5 वर्षानंतर आपण त्याला विकू शकतो आहे सरकारला त्या त्या भावामध्ये. जर तुम्हाला 5 वर्षाच्या आत जर विकायचं असेल तर तुम्ही ओपन मार्केटमध्ये दुसऱ्या कोणाला विकू शकता आहात. एका जो काही व्यक्ती आहे NSE BSEमध्ये त्याला त्या व्यक्तीला तुम्ही विकू शकता आहात. जेवढा पण सोन्याचा रेट आहे त्या भावाने तुम्ही त्याला विकू शकता आहात. एक बॉन्डची किंमत म्हणजे 1 ग्रॅमचं सोनं जेवढं असतं तेवढी त्याची किंमत असते. जेव्हा आपण खरेदी करतो, जे रेट चालू असणार आहे त्या रेटने आपण एक बॉन्ड खरेदी करतो. तुम्हाला जेवढे बॉन्ड खरेदी करायचे तुम्ही खरेदी करू शकता. तर अशा प्रकारे ही गोष्ट काम करते आणि जेव्हा त्याची किंमत वाढेल आपण विकू शकतोय. हा झाला याचा पहिला फायदा. म्हणजे सोन्याचा भाव जशा प्रकारे वाढत चालतो तशा प्रकारे या बॉन्डची पण किंमत वाढत चालते. हा आपला पहिला फायदा झाला. दुसरा एक महत्त्वाचा फायदा काय याच्यामध्ये, की जेवढं पण तुम्ही याच्यामध्ये रक्कम गुंतवणूक केली आहे ना त्यावर तुम्हाला दरवर्षी 2.5% व्याज मिळतं गव्हर्नमेंटकडून. हा सगळ्यात मोठा याचा फायदा आहे, जो की बाकीच्या कोणत्याही ठिकाणी मिळत नाही. जसं की आपण जर समजा फिजिकली जर आपण सोनं खरेदी केलं, सोन्याचे भाव जेवढे वाढणार तेवढाच आपल्याला फक्त फायदा होणार आहे, व्याज आपल्याला कोण देणार आहे का? नाही. तसं SGBमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे, तुम्हाला इथं 2.5% व्याज मिळतं फुकटमध्ये गव्हर्नमेंटकडून. जेवढे पण तुम्ही गुंतवणूक केलेली आहे तर त्याच्यावर तुम्हाला 2.5% व्याज दरवर्षी मिळत असतं. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. तर याच्यामध्ये ही एक महत्त्वाची गोष्ट आहे का ते आपल्याला एक फायदा होतो आहे. म्हणून बाकीच्या ठिकाणी गोल्ड इन्व्हेस्टमेंट करण्यापेक्षा SGBमध्ये करणं सर्वात जास्त एक सेफ मानलं जातं. आणि शिवाय इथं आपल्याला व्याज पण मिळतं, इथं फायद्याची पण गोष्ट आहे. म्हणजे इथं सिक्युरिटी पण तुम्हाला जास्त आहे आणि प्लस तुम्हाला फायदा पण इथं भरपूर आहे. जसं मी आधी पण सांगितलेलं आहे, इश्यूच्या दरानुसार जे पण तुमचं समजा आता 12,000 रुपये भाव चालू आहे, तर एक बॉन्ड खरेदी करण्यासाठी तुम्हाला 12,000 रुपये लागतील आणि सोन्याच्या भावानुसार किंमत जी काही ती कमी जास्त होत असते. तर कॅपिटल गेनचा पण आपल्याला फायदा होतो आणि प्लस 2.5% तुम्हाला दरवर्षी व्याज पण मिळणार आहे. जोपर्यंत पण तुमच्याकडे बॉन्ड आहे तोपर्यंत तुम्हाला व्याज मिळत राहील. जर तुम्हाला असं वाटलं विकून टाकायचं तर तुम्ही दुसऱ्या व्यक्तीला कोणाला विकून टाकू शकता. ज्या पण व्यक्तीला तुम्ही विकला त्या व्यक्तीला व्याज मिळायला मग चालू होऊन जातं. अशा प्रकारे ही गोष्ट काम करत असते. ठीक आहे, तर ही झाली याची महत्त्वाची वैशिष्ट्ये. आता महत्त्वाच्या गोष्टी जर इथे बघितलं याचे फायदे काय काय आहेत, महत्त्वाचे याचे आकर्षण काय काय आहेत, तर सगळ्यात पहिली गोष्ट दुहेरी आपल्याला फायदा होतो आहे. एकतर सोन्यामध्ये दरवाढ होते, तशा प्रकारे आपल्या बॉन्डची किंमत वाढणार आहे, मग तो आपल्याला एक फायदा होणार. दुसरी गोष्ट म्हणजे 2.5% व्याज पण मिळणार आहे, म्हणजे दोन्ही पण फायदे आपल्याला मिळत आहेत.
ही महत्त्वाची गोष्ट आहे. याच्यामध्ये तुम्हाला टॅक्समध्ये पण बेनिफिट मिळतं. जे पण समजा जर तुम्ही जर 8 वर्ष जर हा बॉन्ड नाही विकला, बघा 8 वर्षाच्या आत जर तुम्ही जर विकला हा बॉन्ड तर तुम्हाला कोणत्याही टॅक्समध्ये बेनिफिट नाही मिळत, ही गोष्ट लक्षात ठेवायची. पण जर तुम्ही जर पूर्ण 8 वर्ष पूर्ण होऊन गेले, तुम्ही जर समजा लॉंग टर्मसाठी गुंतवणूक केली, 8 वर्ष जर पूर्ण होऊन गेले तर जे पण तुमचा हा गेन होणार आहे ना यावर कोणताही टॅक्स लागत नाही. आणि हा SGB सर्वात मोठं एक आकर्षण आहे. कित्येक मोठे मोठे इन्व्हेस्टर पण यामुळे याच्यामध्ये पैसे टाकतात, कारण टॅक्स हा लागत नाही याच्यावर. बाकीचे जर समजा तुम्ही शेअर मार्केटमध्ये जर पैसे लावले, म्युच्युअल फंडमध्ये पैसे लावले, कुठं पण पैसे लावा तुम्ही, ETFमध्ये लावा, कुठं पण लावा, तुम्हाला त्यावर टॅक्स द्यावा लागणार आहे. जेवढं पण तुम्हाला प्रॉफिट झाला त्यावर तुम्हाला टॅक्स द्यावा लागतो. शॉर्ट टर्म कॅपिटल गेन्स आहे 20% आहे, long term capital gain tax आहे तो 12.5% आहे सध्या, 12.5% तुम्हाला टॅक्स द्यावा लागणार आहे. तसं इथं तो टॅक्स लागणार नाही आहे, कारण इथं डायरेक्टली आपण गव्हर्नमेंटला पैसे दिले. सो गव्हर्नमेंट काय करते, यावर टॅक्स घेतच नाही. जेवढा पण प्रॉफिट होतो आहे पूर्ण आपला आहे. जे पण आपल्याला व्याज मिळतं त्यावर पण काही टॅक्स नाही लागत आणि जेवढे पण कॅपिटल गेन्स होत आहेत त्यावर पण काही टॅक्स नाही लागत. सो हा एक खूप फायद्याचा आपल्यासाठी एक सौदा आहे असं आपण बोलू शकतो आहे. त्याच्यामुळं शिवाय तुमचं कोणतंही रिस्क नाही राहते, कारण इथं स्वतः डायरेक्टली RBIला अरे भारत सरकारला आपण एक प्रकारे इन्व्हेस्टमेंट केलेलं आहे तिथं. सो ते दोघं असल्यामुळे त्यांच्याकडे भरपूर पैसे आहेत. सो आपल्याला कोणतीही एक रिस्क नाही राहते इथं. रिस्क ते काय तुमचे एकदम रिस्क फ्री तुमची इथं इन्व्हेस्टमेंट होऊन जाते. कोणत्याही लॉकरची फी तुम्हाला द्यायची गरज नाही, कारण जे पण सोनं आहे ते गव्हर्नमेंटचं असणार आहे. ती एक महत्त्वाची गोष्ट आहे. तुम्हाला कोणती चोरीची भीती नाही, सगळं काही इलेक्ट्रॉनिक पद्धतीने असतं. सो काही टेन्शन नाही, गव्हर्नमेंटकडे सर्व गोष्टी आहेत. लिक्विडिटी पण इथं आहे, पाहिजे तुम्ही 5 वर्षानंतर विकू शकता आहात, सरकारकडे परत देऊ शकता आहात. किंवा जर तुम्हाला जर याच्या आधी जर विकायचं असेल 5 वर्ष आधी, तर तुम्ही NSE BSEला कोणाला पण विकू शकता. NSE BSEला याची खरेदी विक्री चालू असते. ते कशा प्रकारे चालते मी तुम्हाला आता थोड्या वेळाने सांगणार आहे याच्याविषयी पण. तर तुम्ही कधी पण विकू शकता आहात आणि हा सर्वात सुरक्षित पर्याय मानला जातो गोल्डमध्ये इन्व्हेस्टमेंट करायचा, कारण यामध्ये कोणतंही रिस्क नाही. आपल्याला काही चोरी होण्याचा रिस्क नाही आहे, आपल्याला कोणतं मेकिंग चार्जेस नाही लागत आहे, आपल्याला कोणतं लॉकरचा खर्च नाही, काहीच नाही आहे आणि एकदम सेफली आपण याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतो आहे. तर म्हणून ही खूप महत्त्वाची इन्व्हेस्टमेंट मानली जाते. तर ज्यांना पण इन्व्हेस्टमेंट करायचं आहे ते याच्यामध्ये पण इन्व्हेस्टमेंट करू शकता आहात. आता नवीन जे काही SGB आहेत ना, गव्हर्नमेंट दरवर्षी इश्यू करत असते एक तारखेला, पण 2025मध्ये काही त्यांनी केलेलं नाही, कारण सोन्याचे जे काही रेट आहे ते भरपूर आता वाढलेले आहे आणि पुढं पण करण्याचे चान्सेस थोडेसे कमी आहेत. पण हां, तुम्ही पाहिजे तर ओपन मार्केटमध्ये जाऊन तुम्ही SGB खरेदी करू शकत आहात. आणि ते कशी खरेदी करायची आहे ते आता मी तुम्हाला इथं सांगणार आहे. महत्त्वाची गोष्ट आहे की हा जो काही आपला व्हिडिओ आहे तो पूर्ण आपली जी काही सिरीज आहे त्याचा एक पार्ट आहे. त्यामुळे तुम्ही जर आपली जर पूर्ण सिरीज जर बघितलेली नसणार आहे, तुम्ही जर पहिल्यांदा आपला व्हिडिओ बघता आहात त्या पूर्ण सिरीजची जी काही लिंक आहे ती मी चॅटबॉक्समध्ये दिलेली आहे, पूर्ण प्लेलिस्टची लिंक. तुम्ही त्या प्लेलिस्टच्या लिंकवर क्लिक करा आणि पूर्ण जो काही आपला कोर्स आहे त्याचा पहिलेच्या जे काही 4 भाग आहेत ते बघून घ्या आणि त्यानंतर हा 5वा भाग तुम्हाला बघायचा आहे. आता तुम्ही एंजल वनच्या ॲपमधून कशा प्रकारे SGBमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची आहे तुम्हाला इथं सांगतो आहे. तर समजा एंजल वनच्या ॲपवरून किंवा दुसरं पण तुमचं जे पण ॲप असणार आहे त्यावरून तुम्ही करू शकता. आता मी तुम्हाला इथं सांगणार आहे. तुम्हाला सिम्पल ज्यांना पण SGBमध्ये इन्व्हेस्टमेंट करायचं आहे सोवरन गोल्ड बॉन्ड्समध्ये, त्यांना काय करायचं, एंजल वनच्या ॲपमध्ये यायचं आहे अशा प्रकारे आणि इथं तुम्हाला सर्च करायचं आहे. तुम्ही इथं सर्चवर जायचं आहे आणि इथं तुम्ही सर्च करू शकता आहात. सिम्पल तुम्हाला एक नाव टाकायचं आहे SGB. SGB असं तुम्ही टाकलं का तुम्हाला भरपूर सारे इथं SGBचे बघा इथं ऑप्शन येत आहे. हा सर्व 1 ग्रॅमचा रेट आहे. सो तुम्हाला योग्य तो जो काही रेट आहे तो बघायचा आहे तर कोणत्या रेटने आपल्याला मिळतो आहे. जेवढा कमी रेटने मिळाला तेवढा आपल्यासाठी चांगला आहे. जो पण बॉन्ड तुम्हाला कमी रेटने मिळतो आहे तो बॉन्ड तुम्ही इथं खरेदी करू शकता आहात. जो की 12,386 रुपयाच्या आसपास चालू आहे. तुम्ही एकदा MCXला पण चेक करायचं की सध्या सोन्याचा भाव किती चालू आहे. सो सध्या सोन्याचा भाव चालू आहे जवळपास 12,250 रुपयाच्या आसपास चालू आहे, म्हणजे तेवढाच चालू आहे ऑलमोस्ट. तर आपल्याला त्याच्या आसपासच मिळतो आहे. खूप जास्त महागामध्ये नाही खरेदी करायचं आहे बॉन्ड, ही गोष्ट लक्षात ठेवायची. जो पण आता MCXला भाव चालू आहे त्याच भावाने आपल्याला खरेदी करायचा आहे. सो आपण समजा इथून आपल्याला समजा हा 1 नंबरचा खरेदी करायचा आहे, आपण याच्यावर क्लिक केलं तर तुम्हाला याच्याविषयी थोडीशी इन्फॉर्मेशन पण दिसते का हा जो काही गोल्ड बॉन्ड आहे यावर तुम्हाला 2.5% व्याज मिळणार आहे 2028पर्यंत. 2028पर्यंत तुम्हाला 2.5% व्याज मिळणार आहे, म्हणजे 2-3 वेळेला तुम्हाला आता याच्यावर व्याज मिळणार आहे. बाकीचे पण काही बॉन्ड आहे, जसं की हा 13,700 रुपयेवाला आहे. याचा रेट एवढा जास्त का बरं आहे, कारण हा जो काही बॉन्ड आहे तो 2032पर्यंतचा आहे. तर 2032पर्यंत तुम्हाला 2.5% व्याज मिळत राहील. तर हा एक महत्त्वाचा फायदा आहे इथं. तर जेवढं पण तुमचं इन्व्हेस्टमेंटचा हॉरायझन आहे, तुम्हाला किती दिवसांसाठी करायचं आहे तुम्ही त्यानुसार खरेदी करू शकता. हा 2028च्या एक्सपायरीचा आहे, हा 2032च्या एक्सपायरीचा. इथंच बघा तुम्हाला एक डेट लिहिली असते 2032 असं लिहिलं आहे बघा, gold bonds 2032. ठीक आहे. बाकीचे पण काही बॉन्ड आहेत जसं की 2031पर्यंतचे आहेत इथं, त्यानंतर बाकीचे काही 2029पर्यंतचे आहेत, काही आता 2030पर्यंतचे आहेत. असे वेगवेगळे तुम्हाला बॉन्ड दिसतात, त्याची किंमत तुम्हाला दिसते आहे. तर तुम्हाला कुठपर्यंत इन्व्हेस्टमेंट करायचं आहे त्यानुसार तुम्हाला खरेदी करायचं आहे. समजा मला आता समजा आपण 1 नंबरचा पकडू की 2028पर्यंत समजा आपल्याला करायचं आहे. आपण याच्यावर क्लिक केलं, त्यानंतर तुम्हाला इथं बायचा ऑप्शन येतो. तुम्ही बायवर क्लिक केलं, तुमच्यासमोर अशा प्रकारची स्क्रीन ओपन होते. जेवढे पण तुम्हाला बॉन्ड्स खरेदी करायचे तेवढी अमाऊंट तुम्ही एंजल वनला ॲड करून ठेवायची ॲड फंडमधून. समजा तुम्हाला 1 ग्रॅम खरेदी करायचं आहे तर तुम्ही 12,000-12,500 रुपये समजा आता ॲड केले आणि इथून तुम्ही डायरेक्टली आता खरेदी करू शकता. हा डिलिव्हरीवर सिलेक्ट करायचं नेहमी, कारण आपण ते 2-3 वर्षासाठी घेणार आहोत. डिलिव्हरीवर सिलेक्ट केलं, बाकी तुम्हाला इथं काही चेंजेस नाही करायचा. आता मार्केट ओपन नाही, बट जेव्हा पण मार्केट ओपन असणार आहे तुम्ही अशा प्रकारे याला खरेदी विक्री करू शकता. तुम्ही क्वांटिटी इथं एक आहे, एकच्या जागी तुम्ही किती पण टाकू शकता, जेवढं पण क्वांटिटी तुम्हाला पाहिजे आहे. समजा तुम्हाला 2 ग्रॅम खरेदी करायचं, 3 ग्रॅम, जेवढं पण तुम्हाला खरेदी करायचं आहे तुम्ही याच्यामध्ये खरेदी करू शकत आहात. हे जे काही SGB आहे ते तुमच्या पोर्टफोलिओमध्ये दिसतात डायरेक्टली. जो पण एंजल वनचा पोर्टफोलिओ आहे त्यामध्ये तुम्हाला दिसतात. आणि हे जे काही व्याज आहे तुमच्या बँक अकाउंटला येत राहतं नेहमी. कोणत्या बँक अकाउंटला येतं? तर जो पण बँक अकाउंट तुम्ही एंजल वनला ॲड केलेला आहे, जेव्हा पण तुम्ही एंजल वनचा अकाउंट ओपन केलं, जे पण तुम्ही ॲड केलेलं आहे त्या बँक अकाउंटला तिथं दरवर्षी व्याज येत चालतं 2.5%. जेवढं पण तुम्ही इथे इन्व्हेस्टमेंट केलं त्याचे 2.5%. आणि जेव्हा पण तुम्हाला विकायचं असणार आहे ना SGB, हा तुम्ही एंजल वनवरूनच विकू शकता. जसं की आता आपण खरेदी करतो आहे, सेम टू सेम तसं आपण विकू शकतो आहे. याच्यामध्ये काही अवघड नसतं. जसं आपण शेअर विकतो, सेलवर क्लिक करतो, शेअर विकतो, तशाच प्रकारे आपण SGB पण इथं विकू शकतो आहे. सो अशा प्रकारे तुम्ही कोणत्याही प्रकारच्या SGBमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता आहात. गव्हर्नमेंटकडून डायरेक्टली आपल्याला स्कीम नाही, त्यामुळं आपण इथून मार्केटमधून NSE BSEमधून पाहिजे तर खरेदी करू शकतो आहे. NSE BSEमध्ये हे जे पण बॉन्ड्स आहेत तो कोणता तरी व्यक्ती आपल्याला विकतो आहे. तिकडे एखादा व्यक्ती बसलेला आहे ज्याला तो बॉन्ड विकायचा आहे, तर आपण इकडे बसलेलो आहोत ज्याला आपल्याला बॉन्ड एक प्रकारे खरेदी करायचा आहे. तर अशा प्रकारे इथं पर्सन टू पर्सन एक प्रकारे व्यवहार होत असतो NSE BSE वरून. ते गोष्ट लक्षात ठेवायची आहे. जे पण एक्सपायरी आहे त्या त्या एक्सपायरी तुम्ही खरेदी करू शकता आहात. ओके, सो I hope तुम्हाला समजलेलं असणार आहे. सो चला आता आपण पुढे जाऊया. होप की तुम्हाला SGB कसे खरेदी करायचे ते समजलेलं असणार आहे. तुमचं जे पण ॲप आहे त्यामध्ये सर्च करून तुम्ही याला खरेदी करू शकता, जे पण तुमचं ॲप आहे तिथून. त्यानंतर आता ज्यांना पण इथं गुंतवणूक करायचं आहे ते लाँग टर्मच्या गुंतवणुकीसाठी SGB जे काही तो खूप चांगला पर्याय आहे. कारण जेवढं पण इथं तुम्हाला गेन्स मिळत आहेत, पहिली गोष्ट तुम्हाला व्याज पण मिळणार आहे आणि किमतीमध्ये जी वाढ होणार आहे ती पण तुमचा फायदा आहे. आणि शिवाय यावर कोणताही टॅक्स नाही लागणार आहे. म्हणून जो पण व्यक्तीला लाँग टर्मसाठी इन्व्हेस्टमेंट करायचा आहे तो व्यक्ती इथं नक्की इन्व्हेस्टमेंट करू शकतो आहे. SGB जे काही आहेत नवीन तर आपल्याला मिळत नाही, बट आपण ओपन मार्केटमध्ये जाऊन खरेदी करू शकतो आहे, जसं मी तुम्हाला आता सांगितलं. आणि जेव्हा आपण मेच्युअर होतील तेव्हा तुम्हाला, जोपर्यंत मेच्युअर नाही होते तोपर्यंत तुम्हाला एक स्थिर इन्कम मिळत राहते. दरवर्षी 2.5% व्याज मिळत राहतं आणि प्लस सरकारची हमी आहे म्हणून आपण इझिली शांतपणे आपण राहू शकतो आहे, काही प्रॉब्लेम नाही. तर आपण लाँग टर्मसाठी याला ठेवू शकतो, पुढचे 10 वर्ष 20 वर्ष जेवढे पण तुम्ही ठेवू शकत आहात तुम्ही ठेवू शकत आहात. तर ज्यांना पण एकदम सेफ अशी गुंतवणूक करायची आहे सोन्यामध्ये, बट फिजिकली आपल्याला सोनं नाही खरेदी करायचं, कारण फिजिकली सोनं खरेदी करण्यामध्ये भरपूर रिस्क असतं, खर्च असतो, तर ते व्यक्ती SGBमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता. इथं तुम्हाला कोणताही जास्त खर्च पण नाही लागत आहे, तुमचा रिस्क पण कमी राहता आहे, शिवाय तुम्हाला कोणता टॅक्स पण इथं लागत नाही आणि सरकारची हमी असल्यामुळे तुमची सिक्युरिटी खूप जास्त राहते. एवढे सगळे फायदे असल्यामुळं SGB जर बघितलं तर सर्वात बेस्ट इन्व्हेस्टमेंटला ज्यांना पण गोल्डमध्ये इन्व्हेस्टमेंट करायचं आहे त्यांच्यासाठी.
ही गोष्ट सर्वांनी लक्षात ठेवायची. सो I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडलेला असणार आहे. व्हिडिओ जर आवडलेला असणार आहे तर सर्वांनी लाईक नक्की करायचा आहे आणि शिवाय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटलेला आहे हे मला तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये सांगू शकता. ज्यांना पण SGB investment करायचं आहे, तुम्ही 1 ग्रॅमपासून 2 ग्रॅम ते 4 ग्रॅम तुम्हाला जेवढं करायचं आहे तुम्ही करू शकता. तर आजचा जो काही व्हिडिओ आहे तो आपण इथं पूर्ण करूया आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपण डिजिटल गोल्डमध्ये कशा प्रकारे इन्व्हेस्टमेंट करू शकतो आहे. जे पण फोनपे तुम्ही गुगल पे त्याच्यावरून बघत असाल ते कितपत सिक्युअर आहे, त्याचे काय काय फायदे तोटे आहेत ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघून घेणार आहोत. So thank you so much everyone here. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.